हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असलं पाहिजे. म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे मनापासून स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे ताईंनो, शनिवारचा व्हिडिओ आहे. तर शनिवारचा संध्याकाळचा शूट केलेला आहे. तो जास्त काही तुम्हाला दाखवणार नाही. थोडक्यात मी खूप मस्त अशी रेसिपी सांगते. आज कोबी आणि बटाटे टाकून भाजी केलेली आहे, कोबीची भाजी. त्यात मस्त अशी एक बटाटा घातलेला आहे. मस्त राई जिरे आणि हिरवी मिरची घालून परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टमॅटो घातला. टमॅटो, हळद आणि नंतर त्याच्यामध्ये मी कापून घेतलेला एक बटाटा घातलेला आहे. मस्त असा बटाटा वाफेवरती परतून घेतला आणि त्याच्यामध्ये कापून धुवून घेतलेली कोबीची भाजी घातली. मस्त अशी कोबीची भाजी झाली होती. नक्की ट्राय करा. या प्रकारे पण भाजी मुगाची डाळी घालून पण छान लागते कधी कधी, आणि कधी कधी बटाटे घालून पण छान लागते. मस्त अशी भाजी झाली होती. आणि आज चपात्या नाही केल्या तर आज केल्या होत्या ज्वारीच्या भाकरी. तर मस्त अशा ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. मस्त अशी भाजी झाली होती. जास्त काही तुमचा वेळ नाही घेता थोडक्यात व्हिडिओ बनवला आहे ताईंनो. असे छोटे व्हिडिओ बघायला आवडतील का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ब्लॉगिंग म्हटलं तर खूपच उशीर होतो किंवा खूपच म्हणजे दिवस दिवस जातो ब्लॉगिंगला, एडिटिंग, ब्लॉगिंग करणं किंवा शूट करणं, एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर देणं, सर्व काही चेक करणं, दिवस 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 जातो. त्याच्यामुळं आता थोडंसं ब्लॉगिंग वगैरे नाही केलेला. तर मी थोडक्यातच व्हिडिओ शूट केला आहे. म्हणले ताईंना विचारावं असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का, थोडक्यात एखादी रेसिपी किंवा थोडक्यातच व्हिडिओ बघणं. तर नक्की मला कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त अशी भाकरी थापून घेत आहे. तर हे बघू शकता आज चपातीला होती सुट्टी, म्हणले चला आज भाकरी थापून घ्या. आणि खूप गरम होत आहे ना. आज फायनली फ्रीज बनलेला आहे. तर तुम्हाला मी फ्रीज पण दाखवत आहे. फक्त त्याच्यामध्ये आता ना बल्ब आणून लावायचा आहे, त्यातला बल्ब पण गेला होता. तर फ्रीज आज खूप दिवसांनी बनवला. म्हणजे वेळच नव्हता, त्या भाऊंना काल येऊन गेले होते, तर काल पण नाही बनला. तर आज काल फक्त बघून गेले. मग आज ते त्यांनी सांगितलं गॅस गेला म्हणून. तर फ्रीजचा गॅस गेला होता. मग आज त्यांनी गॅस वगैरे आणला होता, त्याच्यामध्ये भरायचा. मग गॅस वगैरे भरला, संध्याकाळी आले होते. तर इथं मी स्वयंपाक करत होते, एकीकडे तिकडं फ्रीजचं काम चालू होतं. आणि खूप छान वाटलं आज, मस्त वाटलं असं, म्हणजे काहीतरी हरवलं कसं वाटतं तसं फ्रीज हरवलं म्हणजे फ्रीज बंद झाले होते असं वाटत होतं काहीतरी हरवलं. कारण की खूप म्हणजे खूप 8 ते 10 दिवस, जास्तीत जास्त पण नाही, 8 दिवसच खूप म्हणजे खूप वांदे झाले होते. भाजीपाला, थंड पाणी तर लागतंच गरमी म्हणले होते, पण तरी पण भाजीपाला प्रत्येक गोष्ट म्हणजे आपण फ्रीजमध्ये ठेवतो, दूध वगैरे हे ते. तर खूप म्हणजे खूप जेव्हा आपल्याकडं वस्तू खराब होते तेव्हा आपल्याला म्हणजे वस्तू असो किंवा माणूस असो, त्या खराब झाल्यावर किंवा एकदा वेळ निघून गेल्यावर आपल्याला किंमत कळते. तसंच एखादी वस्तू बिघडली होती आपल्याला समजतं. तर असंच झालं होतं. फ्रीज जेव्हा खराब झाला तेव्हा फ्रीजची किंमत कळाली. प्रत्येक वस्तूचं किंवा प्रत्येक गोष्टीचं असंच असतं आणि प्रत्येकासोबत असंच होतं. पण आपल्याला वेळ गेल्यावरती माहिती पडत असतं. तर थोडे दिवस फ्रीज बंद होता तर त्याची किंमत कळत होती तेव्हा फ्रीज बंद झाल्या होती. किती प्रॉब्लेम शेअर करायला लागतात, थंड पाणी म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीसाठी. असो, आज फायनली फ्रीज बनवून झालेला आहे. ते एक म्हणजे सकून आलेलं आहे की बाबा आता काही खराब होणार नाही. दूध म्हणा किंवा काही पण आपण फ्रीजमध्ये ठेवतो बघा एक्स्ट्राचं असल्यावरती. ठीक आहे, चला आज मस्त असं स्वयंपाक केला होता. स्वयंपाक सांगते. वांगा बटाट्याचं कालवण, भात, कोबी बटाट्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या मस्त अशा. तर इथे माझ्या भाकरी वगैरे झालेल्या आहेत. भाकरी वगैरे झाल्या म्हणजे चला आता किचन क्लीन करून घ्या. थोडक्यातच व्हिडिओ काढलेला आहे ताईंनो. जास्त मोठं करत बसत, जेवढा मोठं होईल तेवढं मला पण हे करायला प्रॉब्लेम, तुम्हाला पण एवढे मोठे वगैरे व्हिडिओ दाखवायचे म्हणल्यावरती प्रॉब्लेम होतं. असं महिन्यातनं किंवा हप्त्यातनं 2 हप्त्यातनं तुमच्यासाठी रुटीन नक्कीच घेऊन येईल. एक संडे रुटीन किंवा जो जो वेळ म्हणजे ज्या ज्या दिवसाचं रुटीन असेल त्या दिवसाचं नक्कीच तुमच्यासाठी मी रुटीन घेऊन येईल. असं नाही की ब्लॉगिंग करणार नाही किंवा रुटीन तुम्हाला दाखवणार नाही. तर रुटीन वगैरे नक्कीच तुम्हाला दाखवून. पण रोज रोज एवढं व्हिडिओ मोठे काढणं किंवा त्याला म्हणजे पूर्णपणे हे वेळ देणं ते शक्य होत नाही. त्यामुळे विचार केला की थोडक्यात थोडे व्हिडिओ काढावे आणि ताईंना आवडतात की नाही ते पण नक्की विचारावे. तर आपलं बघू शकता स्वयंपाक झालेला आहे मस्त असं तर्रीदार वांगं बटाट्याचं कालवण अशा प्रकारे मुलांना आवडतं. हे बघू शकता बाहेर पसारा पडलेला आहे. फ्रीज बनवून गेले ते भाऊ आणि फ्रीज बनलेला आहे. तर अजून कुलिंग वगैरे झालेलं आहे. फक्त वरती फ्रीजरमध्ये कुलिंग होती. तर फ्रीज सकाळी धुतला होता मी, पूर्णपणे घासून धुवून काढला होता. आणि फ्रीज बंद असल्यामुळं काहीच भाजीपाला वगैरे काहीच नव्हतं.